प्रेक्षकांनो, ठरलं तर मग आज एवढं अप्रतिम दाखवलंय की तुम्ही थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. आणि काल तुम्ही दिलेल्या शुभेच्छांबद्दल खूप खूप आभार, मी कायम तुमची ऋणी राहील. तर सुरुवातीला आपण बघतोय सायलीने अर्जुनला वृद्धाश्रमात आणलेत. तिथे कोणीतरी व्यक्ती असतात, ते म्हणतात अरे सायलीताई तुम्ही इथे? तेव्हा सायली म्हणते हो, आज वाढदिवस आहे ना नाना काकांचा. तेव्हा ते म्हणतात तुमच्या लक्षात आहे तर? सायली म्हणते म्हणजे काय, अर्थातच मी काही भेटवस्तू आणल्यात सगळ्यांसाठी, तुम्ही द्याल का सगळ्यांना? ते म्हणतात अगं तूच दे ना स्वतः. तेव्हा सायली म्हणते नाही, मी आज लांबूनच वाढदिवस बघेल, कारण आज ना मला जरा घाई आहे, उगाचच मी निघून गेले तर त्या सगळ्यांना वाईट वाटेल. तेव्हा ते म्हणतात बरं ठीक आहे, हरकत नाही आहे. आता त्या काकांनी सगळ्या आजी आजोबांना गोळा केलंय आणि ते सांगतायत चला चला सगळेजण आता केक कापायला चला, चला औक्षण करा. आता सगळेजण घाई करतायत. तिथे एका आजोबांचा वाढदिवस साजरा करण्यात येतोय त्या वृद्धाश्रमात. सायली आणि अर्जुन बाहेरनं म्हणजे खिडकीतनंच यांचा वाढदिवस बघताय. सायली सगळ्यांची ओळख करून देते या अर्जुनची. ते नाना काका आहेत ना सर, त्यांचा आज वाढदिवस आहे. सगळेजण त्यांना काकाच म्हणतात. खरं तर त्यांना काका, बाबा, मामा म्हणेल असं त्यांचं इथे कोणीच नाहीये. त्यांना आपलं असं म्हणणारं कोणीच नाहीये. हेच सगळे त्यांचे कुटुंब आणि आपले त्यांचा वाढदिवस साजरा करणारे हेच सगळे. आता त्या नाना काकांचं औक्षण करत असतात सगळे मिळून. सायली हे बघताना अर्जुनला सांगतीये, सर इथे वरवर आनंद तुम्हाला दिसत असेल, पण इथे असलेलं दुःख आणि एकटेपण जगात तुम्हाला कुठेच दिसणार नाही. अर्जुन म्हणतो असं का? तेव्हा सायली म्हणते सर कितीही झालं तरी हे वृद्धांसाठी असलेलं आश्रम आहे ना, फक्त डोक्यावरचं छप्पर. यांची खरी घरं वेगळीच आहेत जी यांना कधीच विसरून गेली आहेत. तर ते आहेत ना तिथे बसलेत ते देसाई काका आणि त्या खाली बसलेल्या साठे काकू यांनी स्वतःच्या हाताने त्यांच्या मुलांना कर्तं बनवलं आणि आज त्यांच्याच मुलांना त्यांची अडगळ झाली आहे, म्हणूनच तर त्यांना इथे आणून सोडून दिलंय त्यांनी. जर आपल्याच मुलांना आपण नकोसं वाटणं ह्यापेक्षा मोठं दुःख या जगात असूच शकत नाही. आता त्या नाना काकांचा वाढदिवस तिकडे साजरा करण्यात येतोय. सायली लांबूनच टाळ्या वाजवत असते. अर्जुनला हे सगळं बघून खूप भरून आलंय प्रेक्षकांनो. रॅदर तुम्ही सगळ्यांनी आज जर हा एपिसोड बघितला ना तर तुम्हा सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. ते नाना काका आता सगळ्यांना म्हणतायत की आज तुम्ही सगळ्यांनी माझा वाढदिवस साजरा केला. माझी राहुल आणि सुनीता लहान होते ना तेव्हा मी त्यांचा वाढदिवस साजरा करायचो, पण आज तर त्यांच्या लक्षात पण नसेल माझा वाढदिवस आहे म्हणून. मी देवाचे आभार मागतो की त्याने मला आज मृत्यूच्या थोडं जवळ नेलंय. माझ्या मुलांसाठी जर मी ओझं असेल तर असलं आयुष्य नकोय मला. ते नाना काका आता रडायला लागतात आणि सगळेजण त्यांची समजूत घालतात आणि त्यांची अश्रू पुसतात. हे ऐकून अर्जुनचे सुद्धा डोळे भरून आलेत. सायली म्हणते सर आपल्याला नेहमी असं वाटत असतं जगात सगळ्यात मोठं दुःख आपलंय, पण मधुभाऊ मला नेहमी एक गोष्ट सांगायचे, एक माणूस नेहमीच दुःखात असायचा कारण त्याच्याकडे चांगले बूटच नव्हते. कारण त्याला नेहमी असं वाटायचं बाकी सगळ्यांकडे छान छान बूट आहेत, माझ्याकडेच नाहीये. पण एक दिवस त्या माणसाने असा एक माणूस बघितला ज्याला पायच नव्हते. आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की या माणसापेक्षा आपलं दुःख किती छोटं आहे, तरी सुद्धा आपण रडतोय. इथले सगळे आजी आजोबा बघा ना, आयुष्यातली सगळी दुःख विसरून आयुष्य साजरं करताय. नाना काकांना बघा, डोळे पुसून हसतायत ते. मग ह्या सगळ्यांच्या दुःखापेक्षा आपलं दुःख कसं काय मोठं असू शकतं सर? प्रेक्षकांनो, आज या सायलीने अर्जुनला आयुष्याचा आरसाच दाखवलाय असं म्हणायला हरकत नाहीये. खरंच आहे सायलीचं, आपण आपलं आयुष्य खरंच समाधानाने जगायला हवं. जे आपल्याकडे नाहीये ना त्यासाठी रडत बसण्यापेक्षा जे आपल्याकडे आहे त्यात आनंद मानायला हवा, असंच सायलीला म्हणायचंय. आणि अर्जुन मात्र खूप खूप इमोशनल झालाय प्रेक्षकांनो, खूपच अप्रतिम दाखवलंय त्यांनी आज. आता इकडे अर्जुनच्या घरी सगळे नाश्ता करत असतात. आता पूर्णा आजी येऊन बसल्या टेबलवर. अस्मिता म्हणते, अरे वा पोहे केलेत का, भूक लागली आहे, वाढ ग विमल मला. आता पूर्णाजी येऊन बसल्यात तिथे आणि ही अस्मिता इकडे तिकडे बघायला लागते. अश्विन म्हणतो, काय ग अस्मिताई काय शोधतेस? अस्मिता म्हणते, दुसरं कोणाला शोधणार, या घरातलं स्टार कपल कुठे गेले ते शोधतीये. तसंही त्यांना खूपच स्पेशल ट्रीटमेंट मिळते ना आपल्या घरामध्ये. मग आता कल्पनाताई म्हणतात, हे बघ अस्मिता, अर्जुन आणि सायली त्यांच्या खोलीत नाहीये, त्या सकाळीच बाहेर पडल्यात. प्रतापराव म्हणतात, का? तेव्हा कल्पनाताई म्हणतात, सायलीला काहीतरी काम होतं असं तिने मला सांगितलंय. आता विमल म्हणते, पूर्णाई मी तुमच्यासाठी कॉफी आणते. तेव्हा ह्या कल्पनाताई म्हणतात, विदाऊट शुगर आण. आता लगेच ही अस्मिता पोहे वाढत असते पूर्णाजीला. मग लगेच या कल्पनाताई म्हणतात, थांब जरा अस्मिता, हे बघ विमल, त्यांच्यासाठी नाचणीचं सत्व घेऊन ये, त्यांना ॲसिडिटी झाली आहे, पोहे नको आहे त्यांना. या पूर्णाजी आता कॉफी घेणार असतात, तेवढ्यात लगेच या कल्पनाताई म्हणतात, थांब विमल, काय चाललंय, अगं तू विदाऊट शुगर कॉफी का नाही आणली, हा कॉफीचा मग उचल बरं आधी इथून. आता हे सगळं गपचूप चालू आहे या सासासुनांचं प्रेक्षकांनो, कारण पूर्णाजी आता अजिबात काहीही मध्ये बोलत नाहीये. कल्पनाताईंनी सांगितलंय अगदी सगळं तसं होतंय. विमल आता पूर्णाजीला नाचणीचं सत्व आणि विदाऊट शुगर कॉफी आणून देते. मग पूर्णाई त्यांच्या बाउलमधला अर्धा नाश्ता एका दुसऱ्या बाउलमध्ये ओततात आणि कल्पनाताईंच्या पुढे ठेवून देतात आणि मग ही विमल त्यांना पोहे वाढते आणि त्या मग नाश्ता करतात. पण हा सगळा कार्यक्रम अगदी आखो आखो में न बोलता गपचूप सुरू आहे आणि अस्मिता हे सगळं ऑब्झर्व करतेय की नेमकं या दोघींचं चाललंय काय. एकमेकांबद्दल धाक आणि रिस्पेक्ट तर फॅमिलीमध्ये असायलाच हवा नाही का प्रेक्षकांनो. आता आपण इथे बघतोय की चैतन्य जरा डिस्टर्ब झालेला असतो. आता ही साक्षी त्याला लांबूनच बघते आणि उगाचच त्याला पुन्हा मॅन्युप्युलेट करायला येते. साक्षी चैतन्याला म्हणते, काय रे चैतन्य, एवढी मोठी ऑफर तुला आली आहे, तू तर खुश असायला हवं होतं, तू तर रेसलेस दिसतोय. आता चैतन्य म्हणतो, अगं साक्षी तसं नाही. साक्षी म्हणते, अरे मग कसं आहे, द रविराज किल्लेदार सरांनी किती चांगली ऑफर दिली आहे तुला, तुझं करिअर तर सुपर स्पीडमध्ये धावायला हवं.
चैतन्य म्हणतो, अगं साक्षी, मी त्याच ऑफरचा विचार करतोय ग. अगं त्या रविराज सरांनीच मला कोड्यात टाकलंय, म्हणजे अर्थातच त्यांच्यासोबत काम करणं कोणाचंही नशीबच असेल, पण तुला तर माहिती आहे म्हणजे मी काय नोटवर अर्जुनची म्हणजे त्यांच्या विरुद्ध फर्म आहे ना ती मी सोडली आणि अशा कंडिशनमध्ये मी पुन्हा रविराज सरांना जॉईन करू हे मला योग्य नाही वाटत आहे ग. आणि ना मला खूप दडपण आलंय, मी काय करू ना मला कळतच नाहीये. मग साक्षी म्हणते, अरे चैतन्य हॅलो, असं काही नाहीये हं यात न कळण्यासारखं वगैरे. अरे ही तुला लाईफ टाईम अपॉर्च्युनिटी आहे, तुला कळतंय का? तुझ्याकडे ही संधी दुसऱ्यांदा चालून आली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गुरुकडे काम करायची संधी मिळत असेल ना ती कधीच नाकारू नये. चैतन्य म्हणतो, अगं मला कळतंय साक्षी हे पण. साक्षी म्हणते, पण वगैरे काही नाही हं, मला काही ऐकायचंच नाहीये तुझं. हे बघ चैतन्य, तुला ना असं का वाटतंय तू ही ऑफर स्वीकारली तर तू अर्जुनच्या अगेन्स्ट काम करशील? आता मला सांग, आश्रम केस ही काय एकच केस नाहीये ना अर्जुनकडे. आता या क्षणाला अर्जुनकडे दहा पंधरा फर्म वेगवेगळ्या केसेस लढत असतील ना, मग मला सांग तू या कुठल्याच फर्ममध्ये काम करणार नाहीयेस का? चैतन्य म्हणतो, अगं असं कसं करता येईल? तेव्हा साक्षी म्हणते, मग तेच तर मी तुला म्हणतेय की तू रविराज सरांची ऑफर नाकारायचा प्रश्नच येतो कुठे? आणि चैतन्य, आपलं ठरलंय की नाही अर्जुनचा विषय डोक्यात आणायचा नाही म्हणून. आता तू न ही ऑफर स्वीकार आणि चांगल्या कामाला सुरुवात कर. आता लगेच चैतन्य म्हणतो, thank you यार साक्षी, तुझ्याशी बोललं ना की सगळं पिक्चरच क्लिअर होतं बघ मला. आता जातो आणि रविराज सरांना सांगतो की मी तयार आहे त्यांच्यासोबत काम करायला. प्रेक्षकांनो, तुम्ही या मालिकेमध्ये फरक बघितला का? सायली आणि अर्जुन, म्हणजे अर्जुनच्या सोबतीमध्ये सायली आहे तर त्याचे विचार कसे आहेत आणि चैतन्याच्या सोबतीमध्ये ही साक्षी आहे तर त्याचे विचार कसे आहेत. संगती संग दोष म्हणतात ना, ते काहीसं असं या मालिकेत आपल्याला दिसतंय. छान प्रेझेंट करतायत ते सध्या, फक्त आपल्या बघण्याचा दृष्टिकोन काहीसा वेगळा हवा. आता हा अण्णा आहे ना, त्याने एका माणसाला बोलवलंय आणि त्याला सांगतोय काम काय करायचंय कसं करायचंय तुझ्या डोक्यात घुसतंय ना, मी तुम्हाला जी पावडर दिली ती त्या ट्रकमध्ये ठेवायची, तुमच्या कंपनीच्या ट्रकमध्ये. आता तो माणूस म्हणतो ती पावडर कसली आहे हे आमच्या लक्षात आलंय, काम जोखमीचं आहे अण्णा. अण्णा म्हणतो, अरे असू दे रे, त्या जोखमीच्या कामाचीच तुला दाम दुपटीने पैसे देतोय मी. ती पावडर त्या ट्रकमध्ये टाकायची. आणि हा कोण आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो ट्रकचा ड्रायव्हर. तेव्हा अण्णा म्हणतो तुझ्याकडे तर सगळ्यात जास्ती काम आहे, ट्रकची ती पोच पोहोचायच्या आधी मला पाच मिनिटं आधी फोन करायचा, करशील ना? तेव्हा तो माणूस म्हणतो हो हो अण्णा, नक्की मी फोन करेल. अण्णा म्हणतो ही चोख रक्कम आणि काम चोख झालं पाहिजे, चला निघा निघा. आता नागराज तिथेच गाडीत बसलेला आहे. नागराज म्हणतो अरे तुझं काय चाललंय हे सगळं महिपत, कसले पैसे कसली पावडर, अरे तू काय करतोयस मला काही सांगशील का? आता लगेच अण्णा म्हणतो ओ नागराज शेठ जरा धीर धरा, सगळं कळेल तुम्हाला. प्रेक्षकांनो, अण्णा आता ना त्या प्रतापरावांना अटक करण्याच्या मार्गावर आहे, पण आता अण्णा पुन्हा एकदा फसणार आहे असं मला वाटतंय. तर आता इकडे अर्जुन त्या आश्रमाच्या बाहेर येतो आणि सायलीला म्हणतो हे बघा मिसेस सायली, मला माहिती आहे तुम्ही इथे का घेऊन आलात इथे, माझी रिॲक्शन कदाचित जास्ती स्ट्रेच होती, पण माझ्या मित्राने विश्वासघात केला आणि ते दुःख सुद्धा खूप मोठं असतं. सायलीने सुरेख उत्तर दिले अर्जुनला, सर, पोटच्या मुलाने केलेल्या विश्वास केलेल्या विश्वासघातापेक्षाही मोठं. आता अर्जुन तिच्याकडे बघायला लागतो. सायली म्हणते, सर ते देसाई काका आहे ना, त्यांच्या मुलाने त्यांना सांगितलं होतं की चारच दिवस तुम्ही इथे राहा, मी तुम्हाला घ्यायला येतो, पण आजही तो अजून इथे आलेला नाही आहे. आणि नाना काकाच्या मुलांनी तर त्यांना पत्ता दिला आणि इथे सोडायला सांगितलं, त्याने तर इथे आणून सोडायचे कष्टसुद्धा घेतले नाहीये नाना काकांना. आणि त्या साठे काकू आहेत ना, त्यांच्या मुलाने स्पष्ट सांगितलंय त्यांना की तुझा मला काहीही उपयोग नाही आई, उगाच खाणारं एक तोंड वाढवू नकोस, आणि त्यांना इथे सोडून दिलं. तरी सुद्धा तुम्हाला तुमचं दुःख मोठं वाटतंय. हा केवढा मोठा विश्वासघात आहे सर. गर्दीमध्ये आई वडिलांचा हात सुटल्यावर मुलं कशी कावरी बावरी होतात ना, तशी इथली सगळी आजोबा आजी अशीच झाली आहे. त्याचा हात धरणारं कोणी नाहीये. आणि तरी अजूनही तुम्हाला वाटतंय की चैतन्य सरांनी केलेला विश्वासघात हा जास्ती मोठा आहे. आता अर्जुन खरंच विचार करू लागतो या गोष्टीचा. सायली म्हणते, आणि विश्वासघाताबद्दल आम्ही आपण काय बोलायचं सर दोघांनी? आपण एकमेकांवर प्रेम करतो हे आपण घरच्यांना दाखवतोय, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज घरच्यांपासून आपण लपवतोय, हा तर तुम्ही तुमच्या घरच्यांच्या बाबतीत केलेला सगळ्यात मोठा विश्वासघात आहे. जेव्हा आपल्या घरच्यांना खरं काय ते कळेल तेव्हा त्यांचा विचार केलाय का तुम्ही, काय होईल? सर प्रत्येक जण ना आपापली लढाई लढत असतो. हां, त्या लढाईमध्ये स्वतःला आणि इतरांना जखमी करायचं की की शांततेचा मार्ग स्वीकारायचा हे ज्याचं त्यांनीच ठरवायचं असतं. अर्जुन खूप टेन्शनमध्ये आला आता. अचानक सायली म्हणते, सर आता बस करा तुमची लेक्चरबाजी. नाही म्हणजे असं तुम्ही बोलाल ना, नाही त्यापेक्षा आपण आता मारामारीच्या वेळेकडे जाऊया. अर्जुन म्हणतो काय? तेव्हा सायली म्हणते, हम्म मारामारी, चला दाखवते तुम्हाला. सायली अर्जुनला एका चहाच्या टपरीवर घेऊन येते आणि तिथे चहावाल्याला सांगते की आम्हाला दोन मारामारी द्या. अर्जुन म्हणतो हे काय आहे? सायली म्हणते, अहो सर ही मारामारी पिऊन तर बघा, चहा आणि कॉफी मिक्स मारामारी चैतन्य सरांना आणि तुम्हाला आवडते ना? अर्जुन म्हणतो हे तुम्हाला कसं कळलं? सायली म्हणते, मागे एकदा चैतन्य सरांनी सांगितलं होतं, तुम्ही कॉलेजला असताना अशी चहा कॉफी मिक्स मारामारी प्यायचात ना, तुम्हाला खूप आवडायची ही. तेव्हा अर्जुन म्हणतो हो. सायली म्हणते, तुम्हाला आणखीन एक सांगू का सर, चैतन्य सरांची सुद्धा काही ना काही बाजू असेलच ना, त्यांना जर जोडीदाराची गरज वाटत असेल तर त्यात काय वाईट आहे आणि काय चुकलं त्यांचं? आणि प्रेक्षकांनो, अर्जुन ह्या गोष्टीवर विचार करायला लागतो आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय अर्जुन सायलीवर एवढा इम्प्रेस झालाय आणि तो तिला प्रपोज करायला निघणारच असतो, म्हणजे त्याने छान तयारी केली त्याच्या रूममध्ये, पण तेवढ्यात प्रतापरावांना अटक करण्यासाठी पोलीस आलेत आणि घेऊन गेले. प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार आणि आजचा रिव्ह्यू खरंच अप्रतिम होता, त्यासाठी एखादा लाईक द्यायला विसरू नका आणि ज्यांनी कोणी चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केले त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कसा वाटला रिव्ह्यू कमेंट करून सांगा. धन्यवाद.